काल माझ्याकडून खूप मोठा उद्योग झाला होता. ह्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये ना पैसे होते आणि मला माहीतच नव्हतं खिशामध्ये पैसे आहेत म्हणून. आणि ते मी तशीच पॅन्ट धुवून टाकली तर त्याच्यासोबत पैसे पण धुतले गेले. त्याच्यामुळे आज असं मला सकाळी सकाळी सुकवत बसायला लागलं. बऱ्याच जणांना वाटतं की तुमच्या दादांना मी व्हिडिओमध्ये घ्यावं, पण ते ना आजकाल खूप जास्त बिझी असतात वर्कलोड असल्यामुळे, त्याच्यामुळे ते जास्त काही व्हिडिओमध्ये दिसतच नाहीत. आणि आज सकाळी गॅलरीचं काम करण्यासाठी ते लोक आले होते आणि फायनली ते काम कंप्लीट झालं. आणि धनुची अशी काय रिॲक्शन होते, त्याला खूप जास्त आनंद झाला होता ते बघून. संध्याकाळच्या वेळेला मी त्याला चहा आणि दूध दिलं आणि आधीच मी चहा घेतला होता, कारण तो ज्यावेळी मी चहा घेतला ना त्यावेळेस तो झोपला होता. त्याला दिलं आणि लगेच मी त्याचा होमवर्क करायला घेतला वेळात वेळ काढून. म्हणजे एक काम करते मी, म्हणजे म्हटलं लसूण सोलत सोलत त्याचा होमवर्क घ्यावा, कारण एक नुसतंच बसून होमवर्क घ्यायचा म्हटलं की खूप जास्त वेळ जातो, म्हणजे 2 तास कुठे जातात ना ते समजत नाही. आणि मग काहीतरी छोटं मोठं काम केलं की त्या गोष्टीचा आनंदच काही वेगळा असतो आणि खूप वेळ लावतो तो होमवर्क करायला आणि त्याची इच्छाच नव्हती होमवर्क करायची, तरी पण मी त्याला जबरदस्तीने बसवलं होतं. परत रात्रीच्या जेवणाची वेळ झाली आणि सकाळ संध्याकाळ जेवणासाठी काय बनवायचं ना हा मोठा प्रश्न असतो आणि त्यात मी खूप आळशी आहे जेवण बनवायच्या बाबतीत. तरी पण चला म्हटलं आता काहीतरी बनवूयात म्हणून मग पावटा आणि काळा घेवड्याची मिक्स भाजी बनवली. आधीचाच मसाला होता थोडासा, त्याच्यामध्येच ती छान अशी भाजी बनवून घेतली. आणि भाजीला मला गरम पाणी टाकायचं होतं, कारण ना काळा घेवडा खूप दिवसातून आम्ही खात होतो आणि टेस्ट पण ती अशीच यायला हवी होती, म्हणून मग मी पाणी गरम करून घेतलं. हा मसाला इतका छान झाला होता ना, म्हणजे असं वाटत होतं की कोरडंच खाऊन घ्यावं. त्याच्यामध्ये मग गरम पाणी ॲड केलं आणि मस्त शिजवून घेतलं. मागच्या 4-5 व्हिडिओच्या आधी मी तुम्हाला बोलले होते की बेडरूमचा मेकओव्हर करणार आहे, तुम्हाला दाखवेल. फक्त काही चेंजेस केलेले आहेत, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं, असं काही सेट केलेलं आहे. आणि कसं वाटलं हे तुम्हाला आवडलं का, की आधीचं छान होतं की आताचं छान आहे, हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.